चोरी करणाऱ्या चोरट्यास जेरबंद करून दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सांगोला पोलीस ठाण्याकडील तीन गुन्हे उघडकीस आणण्यास पोलिसांना यश. सांगोला विशेष प्रतिनिधी विकास गंगणे. सांगोला पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण सांगोला पोलीस ठाणे हद्दीतील सोने चोरी तसेच मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यास जेरबंद करून सुमारे दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सांगोला पोलीस ठाण्याकडील तीन गुन्हे उघडकीस आणण्यास पोलिसांना यश. सांगोला पोलीस ठाणे हद्दीत सांगोला शहर व ग्रामीण भागातील चोरी घटनांना आळा घालण्यासाठी व गुन्हे उघडकीस आणण्याकरता सांगोला सांगोला पोलीस ठाणेकडील तपास पथक नेमून माननीय पोलीस निरीक्षक सांगोला पोलीस ठाणे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे सांगोला पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन मधील फिर्यादी नामे सुनील शामराव गायकवाड, राहणार कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांची motorcycle Mauli hotel, Miraj road, Sangola येथून चोरी झाल्याबाबत अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. सदर घडलेल्या घटना उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी सांगोला पोलिसांना निर्देश दिले होते. या अनुषंगाने सांगोला पोलीस ठाण्याकडील पथक चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत तपास करीता असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चोरी करणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सुनील मारुती मंडले, वय सव्वीस वर्ष, राहणार पिंपरी खुर्द, तालुका आटपाडी, सध्या राहणार देव देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा यांचे नाव निष्पन्न करून त्याने मोटरसायकल चोरी केल्याबाबत कबुली देऊन ती मोटरसायकल जप्त करून आरोपीस गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस या गुन्ह्यात सुनील मंडले यास अटक करून त्याच्याकडे पोलीस चौकशी दरम्यान सांगोला पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोवीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे चार दोन मधील फिर्यादी नामे सुनंदा लक्ष्मण गोडसे, राहणार लक्ष्मणनगर, तालुका सांगोला हीच आरोपीने त्याच्या जवळील चारचाकी गाडीत बसवून तीस लक्ष्मीनगर येथे सोडतो असे म्हणून तीस लक्ष्मीनगर रोडवरील नर्सरीजवळ सोडून तिच्या गळ्यातील आठ ग्रॅम सोन्याचे घंटण, सात ग्रॅम सोन्याची बोरमाळ असे शुभांगी रामचंद्र बुधावले, वय सव्वीस वर्ष, राहणार निंबवडे, तालुका आटपाडी हिने व आरोपी सुनील मंडले यांनी हिसका मारून ते चोरी केल्याबाबत स सांगून सदर सोन्याचे दागिने काढून दिले. त्याप्रमाणे सांगोला शहरातील विनय कल्याण कांबळे, राहणार वासुद रोड, नरेंद्रनगर यांचे बंद घराचे कुलूप तोडून त्यांचे घरातील रोख रक्कम तसेच तीन ग्रॅमचे कानातले दोन टॉप्स जोड, सात ग्रॅम वजनाचे लहान मुलांचा कमरेचा करदोडा, चेन हे देखील आरोपी सुनील मंडले याने चोरी केल्याबाबत कबुली देऊन सोन्याचे दागिने काढून दिले आहेत. सदरचे सोन्याचे दागिने व मोटरसायकल असा सुमारे दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपी नामे सुनील मारुती मंडले, वय सव्वीस वर्ष, पिंपरी खुर्द, तालुका आटपाडी, सध्या राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा. शुभांगी रामचंद्र बुधावाले, वय सव्वीस, राहणार निंबवडे, तालुका आटपाडी यांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी श्री अतुल कुलकर्णी साहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम कुमार यावलकर, अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री विक्रांत गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा, पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक चौदा पंचवीस बाबासाहेब पाटील, पोलीस कॉन्स्टेबल तीनशे पस्तीस लक्ष्मण वाघोडे तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल पाच युसुफ पठाण यांनी मदत केली आहे.